झाली झाली ना झोप? ए सावला खाऊ दे, चलते सावला खाऊ दे. तू खाणार लगेच?
शावड्या
पहिलं पाणी, थोडं पाणी प्यायचं मग खायचं काय? हा
कसं उठवलं झोपत ना तुला काकांनी?
किती उठवलं पाहिजे पिल्लूला, माझ्या प्रिन्सूला.
हो उठवलं पिल्लाला,
लव्ह you पिल्लू, miss you miss you miss you.
पण असू दे, आता काय झोपायचा दिवस नाही तो.
Wow छान आहे.
अच्छा,
पप्पांनी घेतला.
ठीक है.
बरे का तू?
हे कोणाचे काका आणि माऊ आले?
या
कोणाचे? तुझे आले?
अयो त्याला पाणी दे.
झोपलं होतं, बली आहे तू?
सावलाय साव तुला पाणी. सावची बाटली कुठं पाहिजे?
अगं पयो
अगवे अगवे, कसला लाडाला आलंय.
चिमणीचं पिल्लू येते.
धर ग माई.
तिने जीभ काढली बाहेर, किती भारी बघितली का?
थांब थांब.
कोण आहे? चिचू मॅडम माझी.
एखादं वराडते बघितलं का?
कोणी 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 कोणी?
वराडली का तुम्ही?
तिला माहिती आहे तिच्या काकांनी तिला उठवलं म्हणून कशी
Hi, welcome back to Samaira's world.
ते बघ नंतर ती ओके.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तसं तर आम्ही शुक्रवारी आलोय, हिची स्कूल संपल्यानंतर मम्मीकडे माझ्या.
नाही शिजला अजून, वाफावलंय ते.
सो सगळ्यांना इन्व्हाइट केलंय. हे बघा, साऊचे काका माऊ आज सकाळीच आलेत सांगलीवरून.
काय
तर आज आहे आमच्या घरी आखाड पार्टी. तर मम्मीने सगळ्या जावयांना बोलवलंय. तर हिचे पप्पा काम वगैरे आवरून येतीलच, बाकी सगळेजण आलेत. चला तर मग आता आमची सगळी तयारी चालू आहे.
वास छान येतोय.
पावसामध्ये फुल भिजून आलोय आम्ही बघा फुल.
हा, रिंकू नाही खाली. वास छान येते.
आणि मम्मी इकडे तांदूळ निवडतीये माझी.
जो भारी
तर काय चाललंय मम्मी?
हा, मी आता मटण शिजायला घातलं आणि आता हे अं, ता हा तांदूळ निवडते, आता भाताची तयारी करते पटकन.
हम्म तांदूळ निवडती. हा, तर चाललंय आता आवराआवर.
पण निवांत बसा, एन्जॉय करू. पप्पांचा आलता का फोन तुम्हाला?
आणि छोटी सिस्टर पण येते माझी.
आपण फोन लाव बरं बघ.
त्यांचं आता नवीन नवीनच लग्न झालंय, तर आम्ही त्या दोघांना पण बोलवले. आणि ह्यांचं पण नवीन नवीनच लग्न झालंय. तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आठ.
नाही, तीन हाफ
हम्म आणि आमच्या आता दहा होतील फेब्रुवारीला.
पप्पांना फोन लावायचा आहे मला आणि मी कोणाला लावलाय फोन?
लावते मला लावले.
सगळ्यांचं चाललंय.
कोण आहे माय
आणि बऱ्याच दिवसांनी भेटलोय. एप्रिलमध्ये लग्नामध्ये आपण सगळेजण भेटलेलो आहे ना. आणि त्यानंतर आता आखाड पार्टी करायला आलोय आम्ही आमच्या माहेरी.
मी माझ्या आईकडे आले माहेरी, माझी मम्मी बाहेर बसली.
मी पण.
आज काही का असं ना, साऊ आणि मी, आम्ही दोघं, मी माझा माझी प्रिन्सेस, आम्ही खूप एन्जॉय करणार आहे. सांगते सगळ्यांना
अरे वा,
काय काय सांग
आम्ही एन्जॉय करणार म्हणून सांगते.
होय, अरे वा, एन्जॉय.
तर एन्जॉय विथ काका म्हणा, विथ काका.
हा, काकांनी लॉलीपॉप पण दिले है ना.
फुल एन्जॉय. आणि फिश, मटन, चिकन सांग.
अरे वा, सगळं आहे खायला. अरे वा वा, येलो कलरची झाली जीप.
कुठे आहे तुम्ही?
आणि साऊचा फुल एन्जॉय चाललाय, मस्ती चालली आहे. आता छोटी सिस्टर पण येईल आणि तिचे मिस्टर येतील.
हा,
सो आपण ब्लॉग कंटिन्यू करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
बंगल्यावर मग कसं येणार घरी?
चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर माझे जे व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
बरं ठीक आहे, या. पाऊस पण आला. हा हा, ठीक. हा, आम्ही चौघ पाच जण आहे घरात.
आणि व्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, जेवण वगैरे मस्त भन्नाट मज्जा मस्ती असणार आहे.
अं, निघाली ती घरी.
सो व्लॉग कंटिन्यू पहा काय काय होतंय ते. चला तर भेटूयात आपण थोड्या वेळाने. मी लागते आता स्वयंपाकाच्या तयारीला.
हा.
Two hours later.
इथे पहा, आम्ही ठेवलं असं मटण शिजायला, छान मटण आणि इकडे गरम पाणी ठेवलंय.
त्या कंडिशन मध्ये मी माझ्या मोठ्या भावाला खूप मिस करतोय की जो म्हणजे त्याच्या हातची चव नादच नाही.
हो हा सा
आणि तो जात असताना आता आम्ही शंभर टक्के भात आखी कोंबडी भाजली असती आज.
हा ना, साऊच्या पप्पा ना.
हम्म
हम्म येतील आता ते तुम्हाला जेवायला मदत करायला येतील.
शंभर टक्के. आता जेवण, आता मग जेवण जेवण.
नाही नाही नाही, ते ते कसं त्यांना काम आहे ना, त्यामुळं ते नाही आले. सो बघा इकडे मस्त मटण शिजतंय आमचं, एक नंबर. असं जावयांना बोलवून मम्मीने छान असा बेत केलेला आहे इकडे. तर आता हे शिजल्यानंतर ह्याचं पातळ करायचंय. आणि आम्ही आता येताना गावरान चिकन देखील आणले इकडे. सो अजून काही ओपन नाही केलं, ह्याला क्लीन करावं लागेल. तर हे असं गावरान चिकन आणलंय आणि इकडे मटन आहे. तर कोणाला काही खायचं असेल ते खाऊ शकतात. मटन खा, कोणाला चिकन खायचं तर चिकन खा, अशा पद्धतीने दोन मेनू आहेत. आणि इकडे आता तयारी आहे सुरू कालवणासाठी, जे अळणी रस्सा येतो त्यासाठी गरम पाणी ठेवलं इकडे. आणि आता आमची सगळ्यांची लगबग आहे आणि साऊचा चाललाय दंगा, दंगा करते साऊ. हा, ही माझी सिस्टर, ही बनवणार आहे आजचं जेवण. अच्छा, तुझी मोठी माऊ आहे आणि ही माझी सिस्टर आहे, माझी बहीण. नाही,
आणि माझी मिसेस आणि माझे मोठे भाऊ, माझे मोठे भाऊ
<laughs> तिचं ऐका, तिचं ऐका.
तुझी कोण आहे? मग माझी मिसेस म्हणजे माझी बायको आणि मम्मीची बहीण, तुझी माऊ.
आणि तुझी माऊ.
माऊला कुठं कुठं खाऊ धिंगाणा झाला.
तर अशा प्रकारे चाललेला आहे घरामध्ये दंगा. कोण ब्लॉग करतंय, कोण व्हिडिओ काढतंय, कोणाचं काय चाललंय, सगळ्यांचं वेगवेगळं चाललंय. तर अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करतोय आजचा दिवस.
ए दीपिका बघ तुम्ही.
Welcome welcome.
Welcome back.
बरं का ताई?
केवढे खुश झाली. बरे तुम्ही बरे आहेस ना?
येस, बरं बरं आहे, बरं आहे.
लाईट गेली.
अरे जा ना, भेट ना तिला, नुसतं उड्या मारती.
अरे लाईटच गेली ग. मला हे काढू दे मग भेटू.
कोवढे खुश झाली बघ ना आमची नवीन नवरी कसली आली नटून, छान छान दिसते.
थांबा, केस सोडू दे. ए माझ्या साऊला घे ग, साऊला घे. ती बघ किती एक्साइटेड आहे.
ए जा ना पिल्लू, इथंच उड्या मारत राहिली.
जा की तू. थांब थांब, हा घे.
कोण भेटलं?
त्यांचा पण घे, सगळ्यांचा.
जा ना दोघ जण थांबा.
जा की तिथं.
चल, कॅडबरी आणली, कॅडबरी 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 खायची
बरी आहे.
ती घरून निघतानाच काय म्हणलेली, आपण रिंकू माऊकडं आणि काकांकडे चाललोय, तिला इकडं नव्हतं यायचं.
हा ए तुम्हाला हे दिसलं नाही का?
हा भेटले का काका?
भेटले. भेटले ना ते जस्ट गेले आता.
साऊ भेटले काका? हम्म, गुड.
बोललो. हा ना.
तुझी कॅडबरी दे ना तुझ्या.
ए साऊ आपली मिठी. ये ये आपली मिठी.
हा, तुझी आहे माझी मॅम आहे तू.
आपली कोणाची आहे?
आपले आपली लिंकू मावे ना.
हा.
हम्म.
हा.
ए आपण कसं भेटलो होतं तसं ये ना.
ए ये ना, आपण चौघ पाच जण भेटू.
जा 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 जा.
चला चला. काय आता मग खाऊसाठी थांबलीये का?
तुझं
साऊला खाऊ आणलाय.
हा लाईट आली आहे का?
हा
छोटाच आणलाय.
नाही ठीक आहे, काय नाही होत तिला, असं पण गोड नाहीच देते, पण ठीक आहे.
हा म्हणून.
Thank you बोल.
thank you.
हम्म हम्म. इथे आहे असं गावरान
हे काय?
चिकन, कोंबड्याचं आणि कोंबडीचं मिक्स.
अगं बाई,
इकडे अळणी मस्त उकळतोय.
मला तर असं वाटलं होतं मी स्टँड घेऊन येईल.
इकडे राईस ठेवलाय. का नाही आणलंस मग स्टँड? आणायचं होतंस.
हे हे बघ ना, मी आणलं.
आणि कुठे अंड? अंड नाही येते.
नाही.
डान्स. तुझ्या काकांचा आणि साऊचा डान्स चाललाय.
हा बघ, असं जाऊ. हा बघ, ए इकडे ऋतुजा.
हा
हा बघ इथं.
ए
हा.
हा बघ, हा बघ.
ए तसं नाही, ते पायाचं करा की मेन.
हा बघ, हा बघ, हा बघ.
नाही, मी नाही.
हाक हाक माऊ करते, माऊ कसं?
माझं इकडे आहे पण.
दीदी वा दीदी, दीदी वा दीदी, दीदी दीदी.
ए, ए साऊ ना का? साऊ असं नाही.
ए तू कोणता डान्स करत होती आता? Kitchen dance.
आता ही करणार आहे.
कोण? मी नाही, मला नाही येत.
आता तू करणार. ए आपला डान्स.
या बघ तुझी मम्मी.
मम्मी मम्मी हट मम्मी.
आमचं असं चिकन झालेलं आहे आणि इथे मसाला वाटायचं काम चाललंय. पण मीच करत होते, पण मम्मी म्हणली थांब मी करते. सो ती करते, पण मी आता मसाला वाटून घेते सगळा. मग डायरेक्ट भाजी वगैरे झाल्यावरतीच दाखव. इथे मस्त असा मसाला पूर्ण पूर्ण पातेलं भरून केलाय. तर हे दोन भाज्या होणार आहे त्यात, चिकनची पण आणि मटनची पण. तर पूर्ण पातेलं भरून आहे. तर आता डिवाइड करून मग यूज करता येईल. आणि आता इथे चाललंय चिकन, गावरान चिकन शिजायला या पातेल्यात. तर ही करती आता मम्मी इकडे भाज्या वगैरे निवडते आणि साऊचं चाललंय जेवण आणि ह्यांचा दंगा आणि गप्पा. बहीण करते इकडे छान असं आता गावरान कोंबडीचं आणि कोंबड्याचं आहे ना हे, कोंबड्याचं
हो, हा लेग पीस आहे.
मस्त. हम्म तर इथे आता कांदा मस्त परततीये, टोमॅटो घुटना आणि खूप सारा एन्जॉय आणि मज्जा मस्ती करत आमचं चाललंय स्वयंपाक.
हा हा घुटना आहे.
आणि तिकडे बघा भांड्याचा असा मस्त राडा पडलेला आहे. तर आता तो पण क्लीन करावा लागणार आहे. तर ऍड करते यामध्ये मीठ. मस्त हुसन तेरा तोबा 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 तोबा, किसका हुसन तोबा, ये देखो हुसन तेरा तोबा तोबा तोबा, क्या हुसन है देखो.
पण गॅस
अभी ये मस्त पेट भरेगा हमारा हुसन. हुसना, सॉरी, कोणाचं नाव असेल तर त्यांना सॉरी.
कोणाचं नाव, कसलं नाव?
हुसना नाव आलं माझ्या तोंडात.
ए हुसना ते होतो बिल्लीचं नाव.
हा, बिल्लीचं नाव.
आपण काय बघितलेलं
आणि ते भूताचा कार्यक्रम होता कसला खतरनाक, आप बीती मध्ये होत ते.
ते आपण जुना बघितलं. ए आप भीती नाही शुक फिरकोई, त्यातले ती मांजर होती हुसना.
हा, शुक फिर कोई हे कसलं खतरनाक, लय डेंजर होता कार्यक्रम तो. तर इथे मस्त आता शिजतंय आणि मम्मीचं काहीतरी चाललंय
अमेरिकानो कॅपेचिनो. अरे चिली फ्लेक्स
चिली फ्लेक्स
आणि भाज्या वगैरे निवडून ठेवल्यात.
आपल्याला कोणतं गाणं ऐकायचं माहिती का साऊ?
पसारात पसारात ह्यांचा दंगा चाललेला आहे इकडे.
इटालियनो. हे कोणतं Italiano?
American
Italiano Americano chilli flakes oregano.
chilli flakes chilli flakes.
ओरे अरे आपल्याला ओरेगानो पाहिजे.
ए आणखी थोडासा भात घे.
ते हा बघ मम्मीला सांगतो बता करायला. ए मम्मी मम्मी हा बघ मम्मी करते.
ती करते की साऊ करते की तो
हा बघ.
तिचं करा ना तिचं.
इकडे मस्त शिजतंय आता
तुझं किचन मध्ये काय काम आहे? सगळं गरम आहे, बाहेर हो.
कोंबडा.
साऊ बाहेर खेळ. अगं हे डोंगरे
साऊचं पण जेवण झालंय आणि चाललाय दंग.
माहिती मला, चल आपण हगी करा.
मम्मी पण आपलं इकडं तिकडं काम करते बाकीचं. बघा ह्यांचा कसा दंगा चाललाय.
चल परत मम्मीला लाव.
मला नाही.
हक कर माऊला.
अजून परत करा
अगं थांबायचं असतं, थांबायचं असतं असं.
हळूहळू. हम्म हम्म म्हण गाणं.
कशाबद्दल म्हणू तू सांग. दे टॉपिक, दे दे आता तूच दे टॉपिक.
कसलं सांगे मला मला गाव सुटाना
मी मार.
हा,
How to
गाव सुटाना कसलं सांगे मला मला गाव सुटाना म्हणजे काय गाव
सांग स्पीच
तू पाहिली ना हंबा?
ऐक असते ऐक.
हा, तो खेळतीये काकांसोबत.
ते लय मच्छर आहे.
लय मच्छर म्हणजे फास्ट काढ.
लय मच्छर आहे.
हा, सोड सोड पटकन.
हा. अरे गेले आतमध्ये.
काकड्या धुवायच्या तर आहे ना, अं, काकड्या धुवायच्या.
या मी घासते आता भांडी पूर्ण ही सगळी किचनवरती राडा पडलेला सगळा तो क्लीन करते आता.
तर एवढं नाही
कोणाचे पप्पा आहे?
हम्म.
कोणाचे पप्पा आहे? मज्जा आली का? अरे काय, अरे काय?
डँगर. हे भात आहे असं.
काय ग, गरम करायची भाजी.
हा, इथे असं कालवण आहे मस्त, तर्री आली त्याच्यावर.
होय माई, हो, गरम करायला लागणार आहे.
आणि इथे छोटी सिस्टर आणि तिच्या मिस्टरांसाठी चिकन रस्सा, ते मटन नाही खात म्हणून.
ते हे
आणि
हा हा मी
ए, गरम गरम
गरम गरम भाकरी करते मम्मी.
हवा तुला लेक तुला लेक पीस आणलाय मोठा.
आणि इथे सुक्क चिकन छान बनलंय सगळं जेवण, गरमागरम भाकरी.
एक मिनिट.
आणि इकडे बघा कशी लगबग चालली, कोण कुठे बसणार कोण कुठे बसणार.
असं बसणार
इथून कोण बस.
थोडं इकडं
चला,
इथं नाही.
हे असं बसतो की.
कशी बसलीये पंगत सगळ्यांची.
ए, आपण कसं करतो जाऊ?
हम्म. आणि हे आणि पप्पा.
कसं करतो? कसं?
आण आण आता सलाड
ए तू पण सावा, तू पण तू पण छोटं पिल्लूच आहेस.
सलाड ककडी बिकडी आणा पटपट बाहेर जेवण हे रखडले तिकडं.
सावा, तू पण छोटं प्रिन्सेस आहेस.
हलवू नको ना, व्हिडिओ काढ.
दत्तमंदिर गेलं पाण्याखाली सांगली.
मस्त.
सांगली एवढा पाऊस आहे पंचगंगा नदी
पंचगंगा लय पाऊस आहे तिकडे.
चिकन सुक्क.
बाद झाला रस्सा सगळ्यांना.
कोल्हापूर सांगली.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गेले.
रस्सा.
मी तर गेला आज
हा, बास का रस्सा एवढा?
पट्टी जवळ आहे ना तिथून तुमच्या इथं सांगली कोल्हापूर, त्यामुळे तिथं पाऊस जास्त.
तरी नाही म्हणलं ना तरी एक दीडशे असतो प्लॉट असतो, दीडशे दोनशे.
आंबोली घाट. नाही, पण कोल्हापूर दरवेळेस जास्त पाऊस होतो कोल्हापूर सांगली दरवर्षी, यावर्षी पण नाही.
समायरा, एका जागेवर बसा.
प्रयत्न पण
सह्याद्री जवळ आहे ना तुम्हाला ते.
ते कसं आहे, कोल्हापूरला तिन्ही बाजून डोंगर आहे ना, कर्नाटक लागला, इकडे कोकण विभाग लागला, कधी कधी असं असं कधी कधी रे असं.
बरोबर. हा, मेड बाय ऋतुजा ना?
Made by Aishwarya.
Rutuja, हा तू केलंय ना?
हा मग पण थोडं
तर छान असं त्यांचं सगळ्यांचं जेवण चाललंय आणि मम्मी काय काय लागतंय जावयांना तिच्या ते बघतीये.
कशाला ते ताट घेते एवढं छोटं? दुसरं ताट घे.
बसा की तुम्ही.
नाही.
एवढं नाही खाणार.
तू आईला आईला काय म्हणती तू?
लय
काय?
बॅटिंग करा.
हा का?
बर बघू म्हणाव.
बरं बघू ना आता कोण काढते.
रोप कोण काढतशी? आई, तू माझी आहे, तू काढायची नाही शी. हं?
ए ऐक ना, ए तू आणि मम्मी मॅच झाली,
लय डेंजर, लय फरक.
हा.
साऊ आणि पप्पा मॅच झाले येलो, आणि हे आणि मी मॅच झाले, आणि
खतरनाक असं वाटलं ना की पडतंय म्हणून.
हे आणि रिंगू झाली
आणि आणि तू झाली.
आणि मी कोणावरच नाही मॅच. आणि ते
नाही नाही झाली कोणावर.
शिरूर लोकसभा
हा त्यांचा तर लय चट्टा पट्टा.
दोघं पण वेगळे आहेत.
आणि आणि आता संविधान तुम्हाला का
तुला नाही ना ते मऊ.
नाही तू
साऊच चाललाय ऍक्टिंग,
माझा थोडं ये म्हातारी बनले.
घे का तिथे ताट?
म्हातारे म्हातारे खाऊ का तुला.
ए म्हातारी खाऊ का तुला?
सगळ्यांचं छान अशा प्रकारे जेवण चाललंय.
आता एक दोन आणि तीनच
आणि ही माझी सिस्टर भाकरी करते,
त्यांना भाकरी भाकरी तुम्हाला पप्पांना जिजूंना भाकरी
गरम
अरे लागत नाही, मी मागून देतो का
गारवाला.
भाकरी बनवतीये गरम गरम,
गरम करू?
हो गरम.
आणि सगळे असे जेवतात.
इकडे चालले म्हणा.
हे काय?
हा मला तुला खायचंय.
या सगळे जेवायला. आणि हे आहे तिच्या मिस्टरांचा. चला चला, बसा बसा, सिट डाऊन सिट डाऊन. हा ते राहू दे तसं.
अशा प्रकारे झालेला आहे आमचा कार्यक्रम आणि सगळेजण आपापल्या घरी निघायला लगबगीने सगळ्या बॅगा बिगा भरायला लागले.
हा हा, मम्मीने दाखवलं आता.
मी आणि छोटी सिस्टर जाणार आहे आणि ही तर राहणारच आहे, ही ही इथंच राहणार आहे आणि आम्ही दोघी जाणार आहे.
बाय बाय.
आणि पप्पा बघा आमचे कसे बघतात आहे आम्हाला. रक्षाबंधनला या म्हणतात लवकर. मग चला बॅग आवरते आवरते.
कोण आहे ती?
साऊचं माझंच होतं फक्त, बाकी काय नाही.
होय ग, शिकवण काढताय
आणि साऊ मॅडमने शी केली आहे तर तिला क्लीन करायचं काम चाललंय आणि कपडे चेंज करणार आहे.
कोण? आई आहे का? ए, तिचं कबूल करून घे ग, व्हिडिओ घे तिला. शिकवण काढतोय.
गेली गेली तिकडे जा
नाही बाहेर जा, ती कबूल झाली आई काढती म्हणून. जा.
साऊ.
सावली लय घाण केली ताई.
नाही, ते अतिशय पौष्टिक विषय.
चला तर मग आता निघतोय आता आम्ही इथे.
थांबा, माझा लय अवतार आहे ग. हा हो, या फोटो काढू ये.
चल नको रडू मम्मी.
बघ माऊ आली.
चला तर मग जातो आता आम्ही.
बाय.
<laughs> हा हो साऊ, भेटूयात आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. सगळ्यांना बाय.